या तरुणांचं आणि तरुणींचं नक्की होणार काय? कोणत्या तरुणांच्या विषयी आणि कोणत्या तरुणींविषयी बोलतोय मी? तुम्ही आम्ही रस्त्याने जाता येता पाहतो, स्विगी, झोमॅटो, ब्लिंकिट, अजून दुसऱ्या काही कंपन्या मोठमोठ्या बॅगा पाठीवरती अडकवलेल्या आणि स्कूटर किंवा मोटरसायकलच्या सीटवरती रेस्ट झालेल्या आणि समोर एखादा मोबाईलचा स्टँड, त्याच्यावरती मॅप लावलेला. म्हणजे जे लोक ऑनलाईन काही ऑर्डर करतात, मग ती एखादी वस्तू असो किंवा खाद्यपदार्थ असोत, वस्तूच्या बाबतीत ठीक आहे, अर्धा तास इकडं तिकडं ट्रॅफिकमुळं होऊ शकतो, तो लोक बिअर पण करतील. पण खायच्या बाबतीत किंवा ब्लिंकिटद्वारे येणाऱ्या घरात लागणाऱ्या काही अत्यावश्यक वस्तू या बाबतीत थोडासुद्धा उशीर झाला तर या तरुणांना तरुणींना नको ते बोललं जातं समाजाकडून. सगळाच समाज त्यांना उद्धटपणे बोलतो किंवा अरेरावी करतो असं नाही आहे, पण काही लोकांना त्यांच्याशी नीट बोलणं जमतच नाही. म्हणजे हा प्रत्येक डिलिव्हरीच्या वेळेस आपला काही अपमान होतो की काय अशा भीतीदायक वातावरणात ही मुलं मुली फिरतायत. आता ह्यांना काही नोकरी लागली नाही, नोकऱ्या मिळत नाहीत, काही जणांकडं क्वालिफिकेशन नाही आहे, नोकरीसाठी आवश्यक असलेलं शिक्षण नाही आहे, परंतु त्यांच्या मनात असा विचार कधी येतो का की आत्ता आपण 25 ते 28 या वयोगटात आहोत म्हणून आपण फिरतोय मोटरसायकलवर, एका डिलिव्हरी मागं हार्डली 15 रुपये ते 20 रुपये असं काहीसं गणित आहे.
जिथं आज रोजची मजुरी 500 रुपयाच्या पुढं गेली आहे, 500-700 रुपये देऊनसुद्धा शेतात काम करायला मजूर मिळत नाहीत, अशी सामाजिक अवस्था आहे. अशाच वेळेस हा रोज थकवणारा जॉब आणि रोज एक प्रकारचं मानसिक ताण घेऊन फिरणं हे वयाच्या कुठपर्यंत यांना सहज शक्य होईल याचा जर विचार केला तर मला तर वाटतं 35 ते 40 दरम्यान हे वैतागून जातील आणि मग त्यानंतर त्यांच्यामध्ये एवढी उमेद दिसणार नाही आणि कंपन्या त्यांच्या जागी पुन्हा नवीन तरुणांच्या भरती करतील, नवीन तरुणींना घेतील. म्हणजेच यांचं आयुष्य जे की आत्ता त्यांना वाटतंय की या वयात मला खूप मिळतात पैसे. सपोज त्यांनी एखाद्या व्यक्तीने 25 डिलिव्हरी केल्या दिवसभरात आणि त्याला 20 ते 25 रुपये एका डिलिव्हरी मग मिळालं कमिशन असं गृहीत धरा, तर तो 500-550 रुपये कसे तरी कमावतो, त्यातले त्याचे पेट्रोलला जाणार. समजा काही कंपन्या पेट्रोल अलाउन्स देत असतील तर अगदी रोज त्यांनी 500 कमवले असं गृहीत धरा राऊंडअप. आज ते 500 कमवणं त्यांच्या वयाला हे सुद्धा तितकंसं पुरेसं नाही आहे ना. मग रोज 500 रुपये मिळवण्यासाठी ही जी धडपड ते करतायत, ही धडपड त्यांना वयाच्या 40शीनंतर कोणीही काहीही विचारणार नाही, कारण त्यांची शक्ती कमी झालेली दिसेल कंपनीला, त्यांनासुद्धा कंटाळा आलेला असेल. त्यापेक्षा या सगळ्या अशा तरुण तरुणींना मी तर एक सल्ला देऊ इच्छितो. असे कितीतरी ट्रेड आहेत की ज्याचं शिक्षण तुम्ही घेऊ शकता, सुतारकाम शिकू शकता, इलेक्ट्रिशियनचं काम शिकू शकता, प्लंबरचं काम शिकू शकता, पेंटरचं काम शिकू शकता. आपण या लोकांना जेव्हा फोन करून बोलावतो घरामध्ये एखादी आपली काही काम निघाल्यावर, तेव्हा ही लोकं मिळत नाहीत. जे मिळतात ते अव्वाच्या सव्वा पैसे सांगतात, त्याच्यावरनं वादविवाद होतात घरोघरी. म्हणजेच मागणी जास्त आहे आणि पुरवठा कमी आहे अशी ही क्षेत्र आहेत.
या उलट आज ते लोक जे बॅगा घेऊन फिरतायत, ठीक आहे ना, एखादा तरुण आहे, एखादी तरुणी आहे, शिक्षणामध्ये डोकं नाही चाललं, 12वीपर्यंत कसाबसा शिकला, साहजिक आहे दुसरं कुठं नोकरी लागणं शक्य नाही. शारीरिक क्षमता असेल तर ठीक आहे, पोलीस डिपार्टमेंटच्या भरतीला तो उभं राहू शकतो, मिलिटरीत जाऊ शकतो. पण ज्याच्याकडे या पण गोष्टी नाही आहेत, शारीरिक क्षमता जास्त त्याची त्या दोन खात्यात जाण्याइतकी स्ट्रॉंग नाही आहे, असे तरुण तरुणी या क्षेत्रात फिरतील ते ठीक आहे, त्यांचा नाईलाज आहे. पण त्यांनाही मी हे सांगेन की हे जे काही तुम्ही कमवताय, आज तात्पुरता पैसा तुम्हाला तो जास्त वाटत असेल कदाचित, पण याला एक सीमा आहे. तुमच्या जागी कोणीही दुसरा तरुण कंपनी ठेवू शकते. तुम्हाला कुठलीही तुमच्या जॉबची शाश्वती नाही. तुम्ही किती दिवस असे मोटरसायकलवर फिरू शकणार आणि तुमची शक्ती किती दिवस राहील, किती वर्ष तुमचं शरीर तुम्हाला साथ देईल याचीसुद्धा शाश्वती नाही. त्याच्यामुळं एखादं कोणतं तरी स्किल, भले तुम्ही ॲटोमोबाईलचं स्किल घ्या, टू व्हीलर रिपेअरचं स्किल घ्या, कार रिपेअरचं स्किल घ्या, असं कोणतं तरी एक कसब, एक किंवा दोन, ज्याला जे शक्य आहे ते, असं कसब मिळवण्याचा जर प्रयत्न केला या तरुण आणि तरुणींनी, तर मला वाटतं कुठेतरी त्यांच्या आयुष्याला एक चांगला आकार मिळेल. आणि हे जर घडणार नसेल तर मात्र त्यांची ही कमाई वय वर्ष 40पर्यंतच आहे हे गृहीत धरावं त्यांनी. आणि ते सुद्धा आज जे काम करतायत, मला बऱ्याचदा रस्त्यातनं क्रॉस होतात अशी मुलं मुली ज्यांच्या पाठीवर बॅग अडकवलेली असते, त्यांना बोलायलासुद्धा वेळ नसतो. मोटरसायकलवर, स्कूटरवर समोर मॅप लावलेला मोबाईल असतो, जिथं डिलिव्हरी द्यायची आहे तिथं त्यांना पोहोचणं गरजेचं असतं. त्यामुळं रस्त्यात कुठे हे बोलायला थांबणंसुद्धा यांच्याशी फार अवघड आहे. पण जेव्हा कामात नव्हते तेव्हा मी काही तरुणांशी संवाद साधला आहे आणि त्यांची ही दुःख पण जाणून घेतली की कशा पद्धतीचं दिवसभर मनावर ताण येतो, कशा पद्धतीने वागणूक मिळते आम्हाला, कोणते कोणते धोके असतात, ट्रॅफिकच्या वेळेस आम्हाला जर उशीर झालेला असेल तर अक्षरशः कधीकधी नियम धाब्यावर बसवून सिग्नल तोडून आम्हाला इकडून तिकडून जावं लागतं.
ज्यांच्याशी बोललो त्यांना मी हा सल्ला दिलाच आहे, पण मला असं वाटलं की आता हा पब्लिक ॲट लार्ज जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा विचार पोहोचला पाहिजे. म्हणून ज्या काही या ट्रेड्स मी सांगितल्या, कार्पेंटरची ट्रेड आहे, इलेक्ट्रिशियनची आहे, प्लंबरची आहे, पेंटरची आहे, कार रिपेरी आहे, टू व्हीलर रिपेअर आहे. आजकाल EVची वाहनं वाढलेली आहेत, इलेक्ट्रिक आपल्या बॅटरीवर चालणाऱ्या स्कूटर्स वाढल्यात. त्याच्यामध्ये काहीतरी प्रावीण्य मिळवणं, ते स्किल अवगत करणं आहे. असं काहीतरी एक स्किल अवगत केलं पाहिजे जेणेकरून एकतर समाजामध्ये तुमचं एक वेगळं स्थान निर्माण होतं आणि त्याद्वारे मिळणारं इन्कम याला एज लिमिट नाही आहे. आज तुम्ही ब्लिंकिटची बॅग पाठीवर ठेवून फिरताय, वय 25 ते 28 आहे, तुमच्यामध्ये रग आहे, तरुणपणा आहे, तुम्ही कितीही मैल गाडी चालवू शकता, कंटाळवाणं वाटणार नाही तुम्हाला. पण 35 नंतर तुम्हाला त्या ट्रॅफिकचा त्रास नको नकोसा होतो. हे रोजचं उठून बॅग घेऊन फिरणं नको वाटतं. मग त्यानंतर तुम्ही काय करणार? आयडल बसणार? काहीही न कमवणारा म्हणून तुम्ही घरामध्ये वावरणार, समाजामध्ये वावरणार, मग तेव्हा तुमची किंमत काय असणार? हा सवाल मी त्या तरुणांना विचारला. त्यांनाही मी प्रेमाने सांगितलं की तुम्हाला काय आवडतं याचा विचार करा. पेंटिंग आवडत असेल तर त्या पेंटिंगचं एकदा व्यवस्थित स्किल, म्हणजे तुम्ही चांगलेच पेंटर झाला पाहिजेत, तुम्हाला बोलावणं आलं पाहिजे समाजातनं. तुम्ही जे ज्ञान अवगत कराल ते अतिशय उच्च प्रतीचं ज्ञान अवगत करण्याचा प्रयत्न करा. आत्ता मी तुम्हाला 5-7 ट्रेंड्स मला जे माहिती आहेत तेवढे मी तुम्हाला सांगितलेत. अशा अनेक गोष्टींसाठी स्किलफुल माणसं लागतात. समाजामध्ये ज्यांचं अर्निंग चांगलं आहे ती लोकं, अशा लोकांची मदत त्यांना घ्यावीच लागते. प्रत्येकाला काही घरात काही घडलं तर अगदी स्क्रूड्रायव्हर आणि पक्कड घेऊन ते दुरुस्त करता येतं असं नसतं. त्यामुळं अशी काहीतरी अंगामध्ये कला अवगत करा की जी कला तुम्हाला वयाच्या 60-65 नंतरसुद्धा तुम्ही ते काम करू शकाल. भले तुम्ही त्यावेळेस अशा लेवलला पोचलेला असाल की तुमच्या हाताखाली तुम्ही 4-5 लोक ठेवाल, पण ह्या बॅग घेऊन फिरण्यामध्ये तुम्हाला काहीही प्रगती नाही. आणि at any time you can be replaced by another person. तुमच्या जागी दुसऱ्या माणसाची नेमणूक कधीही केव्हाही होऊ शकते, असं हे काम आहे. म्हणजेच घोडं जरासं थकल्यासारखं वाटलं की मग नव्या दमाचं घोडं घ्यायचं असा विचार कंपन्या करतात. शेवटी हा प्रायव्हेट सेक्टर आहे.
तुम्हाला जे काही पत्र दिली जातात नेमणुकीची, त्याच्यामध्ये फार मोठे काही स्ट्रॉंग पॉईंट्स नसतात. As like government sector or semi government sector किंवा मल्टीनॅशनल कंपनीज याच्यासारखी नियमावली नसते. त्यामुळं अशा बॅगा घेऊन फिरणारे तरुण आणि तरुणी पाहिले की प्रत्येकाला अडवून असं काहीतरी सांगावंसं वाटतं, पण ते शक्य होत नाही. कारण समाजामध्ये 2-3 घटक आहेत की ज्यांना आपण सकाळी थांबवूच शकत नाही. एक 10 मिनटं वेळ दे रे बाबा. पेपर टाकणारा जो व्यक्ती असतो घरोघरी, त्याला तुम्ही थांबवून बघा 10 मिनटं सकाळच्या वेळेस 6 ते 6:30च्या दरम्यान, नाही थांबू शकत तो. त्याचं कामच तेवढं आहे. पहाटे 5पासून ते निघतात, 3:30-4ला पेपर गोळे करतात सगळे आणि 5 वाजता त्यांचं वाटप सुरू होतं. जी काय त्यांनी लाईन पकडलेली असते, जेवढी म्हणून घरं त्याच्याकडं असतात, तेवढं त्याला पेपर वाचण्याच्या वेळेपर्यंत, सकाळी माणसं उठली की पहिल्या चहाच्या घोटाबरोबर वर्तमानपत्र हातात घेणारी माणसं कित्येक आहेत. म्हणजे पेपरला 10 मिनटं उशीर झाला तरी आकांडतांडव करणारे समाजामध्ये खूप जण मिळतात. सकाळी दूध वाटप करणारा दूधवाला, त्यालाही आपण थांबवू शकत नाही. इन the same way आज हे झोमॅटो, स्विगी, ब्लिंकिट अशा ह्या सगळ्या बॅगा घेऊन फिरणारी जी मुलं मुली दिसतात, त्यांनासुद्धा आपण कुठं अडवू शकत नाही. एक 10 मिनटं वेळ दे रे, चल थोडी कॉफी घेऊ, चहा घेऊ, दमला असशील. माणुसकी दाखवून जरी त्यांना थांबवायचा प्रयत्न केला तरी ते का थांबू शकत नाहीत. शेवटी त्यांचं त्या हातावर पोट आहे. पण हे जे आहे चाललंय, हा व्यवसाय त्यांचा, ही काही नोकरी त्यांनी पत्करली आहे, ही तशी पाहिली तर कायमची अशी नाही. त्यामुळं जास्तीत जास्त लोकांनी कुठल्या तरी ट्रेडमध्ये काहीतरी स्किल, काहीतरी चांगलं ज्ञान अवगत करून त्या दिशेने प्रयत्न करणं नितांत गरजेचं आहे असं मला वाटतं. आता शहरातला कन्स्ट्रक्शनची लाईन सोडून द्या, तिथं आता वाहनांनी सगळं येतो सामान. पण ग्रामीण भागात अजूनसुद्धा कित्येक वेळा माती किंवा विटा वगैरे वाहून नेण्यासाठी गाढवांचा वापर केला जातो. ती गाढवं काय करतात? त्या कॉन्ट्रॅक्टरची माणसं पोत्यामध्ये भरून माती पाठवतात किंवा वीटभट्टीवर माती जी पाठवायची असते त्यावेळेस गाढवं वापरली जातात. ते काय करतात, एका स्टॉपपासून त्यांना माती पाठीवर लादली जाते पोत्यामध्ये. त्यांच्याबरोबर एकदाच एक व्यक्ती फिरलेला असतो कुठं नेऊन टाकायची. त्यानंतर तो व्यक्ती नसतानासुद्धा पाठीवर ओझं टाकलं की ते गाढव बरोबर ते ओझं कुठं रिकामं करायचं आहे त्या स्पॉटपर्यंत जातं.
मी मुद्दाम हे उदाहरण देतोय, तशाच पद्धतीने या तरुणांचं आणि तरुणींचं आयुष्य मला तर दिसतंय आणि मला असं ते जाणवतंय की हे या मार्गाने चाललेले आहेत, ज्याच्यामध्ये काहीही माइंड ॲप्लिकेशन नाही आणि एक गाढव थकलं तर दुसऱ्या गाढवाला लगेच ओझं टाकलं जातं, थकलेल्या गाढवाला बाजूला केलं जातं. त्याच पद्धतीने मी बोललो की आत्ता तुम्हाला 35शीनंतर हळूहळू तुम्हाला बाजूला करण्यासाठी कंपन्या सरसावतील आणि त्यानंतर तुम्ही काहीही न कमावणारा समाजातला एक घटक आणि मग त्या गोष्टीचा तुमच्या मानसिकतेवर होणारा विचित्र परिणाम, मग कुणी डिप्रेशनमध्ये जाईल, मग कुणी कदाचित खूप सेन्सिटिव्ह असेल तर त्याला आत्महत्या करायचे विचार डोक्यात येतील, असे प्रकार घडू शकतात. त्यामुळंच कुठलं तरी ज्ञान अवगत करून सेल्फ प्रोफेशनल बनणं, स्वतः एखादा पेंटर बना, एखादा प्लंबर बना एक्सपर्ट. आजकाल सोलर पॅनलला खूप डिमांड आहे. सोलर पॅनलच्या बाबतीत नॉलेज घ्या, इन्स्टॉलेशन ऑफ सोलार पॅनल्स, त्याची कशी तिथं मांडणी करायची कुठल्याही घराच्या छपरावर, त्याबद्दलचं तुम्ही ज्ञान अवगत करून घेऊ शकता. असे काही जे ट्रेड आहेत ज्या ट्रेडचं समाजामध्ये डिमांड वाढत जाणार आहे, जशी लोकसंख्या वाढत जाईल तशी ही माणसं कमी पडत आहेत. त्यामुळं थोडासा या तरुण आणि तरुणींनी विचार करावा, जे या लाईनमध्ये काम करतायत त्यांच्यासाठी खूप तळमळीने अगदी मनापासून मी त्यांना काहीतरी कानात सांगावं असं वाटतं, म्हणून या व्हिडिओद्वारे मी व्यक्त झालो आहे. अदरवाईज 35 ते 40 या वयोगटात त्यांना वाईट दिवस भोगावे लागतील, हा एक सूचक इशाराही मी जाता जाता पुन्हा देतोय. आशा करतो या व्हिडिओतनं नक्कीच काहीतरी एक 10-15 लोक जरी सावध झाले आणि त्यांनी जर लाईन बदलायचं ठरवलं आणि त्यांनी जर कुठली कला आत्मसात केली, कोणतंही स्किल जर त्यांनी अवगत करून घेतलं आणि त्या लाईनला त्यांनी स्वतःचा business, no bossing is there, तुम्ही तुमचे मनाचे राजे, या पद्धतीने तुम्ही आयुष्य जगाल. तुमचे चार्जेस तुम्ही ठरवायचे, तुम्ही जितकं स्किल दाखवाल तेवढे तुमचे चार्जेस तुम्ही वाढीव सांगू शकता. असेही क्षेत्र आहेत. तर या क्षेत्राकडं तरुणांनी आणि तरुणींनी, ज्यांना जॉब नाही आहे, ज्यांना नोकरी मिळू शकत नाही आहे, ज्यांचं नोकरी करण्याइतकं शिक्षण झालं नाही आहे, ज्यांच्या बौद्धिक पातळीबद्दल त्यांचं ज्यांना खात्री नाही आहे की मी आता पुढे शिकू शकत नाही म्हणून ते या लाईनला आलेत, त्यांनी नक्की अशी कोणती तरी लाईन निवडावी की जी तुम्हाला समाजामध्ये काही स्थान निर्माण करून देईल, जी तुमच्याकडं पैशाची आवक वाढवू शकते आणि तेही 60नंतरसुद्धा तुम्ही ते कार्यरत राहून व्यवस्थित त्या क्षेत्रात नाव कमवू शकता.
मित्रांनो, जास्तीत जास्त मित्रांना, जे असं आयुष्य जगतायत अशा मित्रांपर्यंत, अशा मैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोचवा. पाहत राहा, ऐकत राहा कवी प्रवीज शो, अशाच अनंत व्हिडिओचा खजिना असलेला एकमेव यूट्यूब चॅनल.